खामगाव तालुक्यातील बोरी अडगाव येथील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी स्थानिक ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे बोरी अडगाव येथील शेतकऱ्यांनी एक जानेवारी रोजी खामगावातील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा आणला होता. सदर मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचण्यापूर्वीच पोलिसांनी हा मोर्चा अडविला. त्यामुळे शेतकरी व पोलिसांमध्ये तणाव निर्माण झाला. यावेळी शेतकऱ्यांनी रस्त्यावरच ठिय्या दिला व अर्धनग्न आंदोलन सुरू केले होते. तसेच सरकार व पोलिसांबाबत घोषणाबाजी केली. या प्रकरणी शहर पोलिसांनी आतापर्यंत सुमारे दीडशे शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. शिवाजीराव उर्फ रावसाहेब टिकार पाटील व त्यांची पत्नी संदीप शिवाजीराव टिकार पाटील, बंडू शिवाजीराव टिकार पाटील, बाळू खरात, मारुती तायडे, आनंद सुरवाडे, गणेश ठाकरे, ज्ञानेश्वर टिकार, हिम्मत सुरवाडे व श्याम अवथळे यांच्यासह सुमारे दीडशे जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, खामगाव.